हम अभिन्न हो इसदे हसे से सब एकव ओ ज्ञान सब में ये कनद ऐसे मनुजनी शंगव तुकड्या कहे ऐसा मरा पादा प्राप्त हो संसार में छोड़े नहीं घरवारपन ओ मस्त गुरु चरणों में है प्रार्थना गुरुदेव से सद्गुणत महाराज की जय ऐ श्री मैले तो आनान था जन दिल को ही क्या हो गया यानी दिल को ही क्या हो गया मैं गपलत में मैंने ही जाना न था ऐसे गपलत में मैंने तो जाना न जाने दिल को ही क्या हो गया जाने दिल को ही क्या हो गया श्याम होने लगी दिन समाने लगा श्याम होने लगी दिन समाने लगा, लगा। रात का समय ठीक प्रार्थना का समय ठीक आने लगा मेरा तिरछा कदम क्यों गया मेरा तिरछा कदम क्यों गया कोई क्या हो गया जाने गफलत में मैंने जाना तो न था ऐसी गफलत में मैंने जाना तो न था जाने दिल कोई क्या हो गया जाने दिल कोई क्या हो गया चाहे कहे घूमने को चले चाहे देरी भई तो, तो भी हो गए भले लाम जितना तो दिल को ही क्या हो गया जाने दिल में तो ऐसा न था मैं कपलत में जाना न था जाने दिल को ही क्या हो गया जाने दिल को ही क्या हो गया, गया। सरना ऐ, एक उपासक नाम दून मनतीग सर्वे मना जय बोलो जय राम की, की। जय बोलो सत की हाँ जय बोलो सत की जय बोलो सत कर की जय बोलो जै जय बोलो मानवता के जय बोलो सब जन जय बोलो सब जनता गे जय वो हे हम सब कष्ट उठाएंगे सब मिला प्रभु हे सब मिलेंगे हे सब मिला प्रभु गुण गाएंगे सच का जच फैलाएंगे पिछड़ी कोई नहीं

साथी हो जय अंग के ही साथी हो जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय Hari, Jai Ram Krishna, Hari, Ram Krishna, Hari, Krishna, Hari, Krishna, Krishna, Hari, Jay Krishna, Jay Krishna, Hari, Krishna, Krishna, Hari, कृष्ण हरी जय जय राम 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 कृष्ण जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय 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 राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी सध्या घ्या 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 बोल पुन्हा शांती वाट दादा पुन्हा घ्या शांती चार शब्द बोलणार आहेत अशी त्यांना प्रार्थना प्रेमी उपासकांनो तथा माता भगिनींनो वंदनीय संत तुकडोजी महाराजांनी दररोजची प्रणाली आपल्याला प्रार्थनेची आणि ध्यानाची लावून दिलेली आहे प्रार्थनेचं महत्त्व म्हणजे असं आहे खिस सर्व धर्माचा समन्वय या प्रार्थनेमध्ये महाराजांनी घेतलेला आहे ही प्रार्थना ख्रिश्चनाला प्रिय वाटते ही प्रार्थना इस् इस्लाम धर्माला प्रिय वाटते ही प्रार्थना बौद्ध धर्माला प्रिय वाटते ही प्रार्थना ख्रिस्ती धर्माला प्रिय वाटते असं अनन्य साधारण या प्रार्थनेमध्ये वंदनीय महाराजांनी तिच्यामध्ये रस भरून ठेवलेला आहे म्हणून बंधूंनो प्रार्थने चला जागूया आपल्या माणुसकीला ही प्रार्थना आपल्याला माणुसकीसुद्धा शिकवते प्रेम शिकवते उठण्या बसण्याचे ज्ञान मिळे प्रार्थने माझी असं विशेष महत्त्व या प्रार्थनेमध्ये राष्ट्रसंतांनी आपल्याला सर्वांना संदेश दिलेला आहे विश्वी नागून शकेल शक्यता तिथे गावाची काय कथा का सामुदायिक प्रार्थना करील एकता नित्यासाठी तुकड्या म्हणे विश्व शांतीचा उपाय हिच्यामध्ये आहे हम भिन्न हो इस देह से परतत्व से सब एक हो हो ज्ञान एक ही जिससे मनुज हो आपला देह कोणाचा चेतन असेल कोणाचा जड असेल पण सर्वांना ही प्रार्थना एक उत्तम संदेश देते म्हणून सायंकाळची प्रार्थना हे प्रत्येकाने केली पाहिजे जास्तीत जास्त संख्येने या प्रार्थनेमध्ये सर्वांनी यायला पाहिजे भेदकल्पना सर्व जडतील या प्रार्थनेच्या मुशी माझी मनुष्य किती जरी दुष्ट असला किती जरी पापी असला तरी सर्वे दोष त्याचे या प्रार्थनेमध्ये जातात असं राष्ट्रसंतांनी ग्रामगीतामध्ये सामुदायिक प्रार्थना अध्यायामध्ये सांगितलेलं आहे पापी कोणी नसावा दुष्ट कोणी नसावा सर्वास प्रिय असे ही सामुदायिक प्रार्थना आओ कोई भी धर्मी आओ कोई भी पंथी देशी विदेशी को मंदिर या हा मारा असे विश्वशांतीचा उपाय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी या प्रार्थनेमध्ये की विषद केलेला आहे आणि खऱ्या अर्थानं मनुष्य बनण्याचं हे विद्यापीठ आहे मंडळी खऱ्या अर्थानं प्रार्थनेचं तत्त्व गातेर हे प्रभूमाम प्रभुतत्व पाने केली आहे हो ब्रह्मविद्या का विदय हे जितराने केली आहे प्रार्थनेचं तत्व तुम्हा आपा लोकांनी सर्वांनी जर सांभाळलं तर खरोखर ब्रह्मविद्या माणसाला या प्रार्थनेच्या म माध्यमातून मिळेल यात शंका नाही हे त्रिकालवादी सत्य आहे मंडळी त्यासाठी प्रार्थना हे एक दहन आहे प्रार्थनेमुळे मनुष्याचं जीवन आदर्श बनतं आणि प्रार्थना म्हटल्यानंतर ही एक चारित्र्य रह, चारित्र्याती उत्तम सि सिडी आहे सायंकाळची प्रार्थना आणि सकाळचं ध्यान ज्यानं केलं त्याचं जीवन हे सफल झालं म्हणून तळागाळातील सर्व्या लोकांसाठी राष्ट्रसंतांनी हे मोठी पाठशाळा करून ठेवलेली आहे म्हणून सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या गावामध्ये किती लोक आहे भरपूर लोक आहे जास्तीत जास्त संख्येने सर्वांनी प्रार्थना आणि ध्यान करायला पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे जरी पंथ भिन्न झाले येण्याची राष्ट्र नासले हा मिटवू आता गलबला आणि जागूया आपल्या माणुसकीला ही प्रार्थना आपल्याला माणुसकीसुद्धा शिकवते मंडळी नाना संतांचे नाना मत नाना संतांचे नाना पंथ कोण उत्तम निवडावा त्यात वेशाधिकांनी कळेना असे अनेक पंथ झाले पण हा तुकडोजी महाराजांचा जो मार्ग आहे हा सुलभ मार्ग आहे मंडळी यासाठी सर्वांनी ध्यान प्रार्थना हे करायला पाहिजे अशा प्रकारची सर्वांना शक्ती बुद्धी युक्ती गुरुदेव प्रदान करो आणि उत्तरो उत्तरोउतरत आपल्याकून सामुदायिक प्रार्थना सकाळचं ध्यान घडो अशी मी सर्वांना विनंती करून माझे प्रार्थनेचे शब्द या ठिकाणी चरणी अर्पण करतो जय गुरु गुरु महाराज की जय नित्य काही वेळ आत्मचिंतन सर्गुना महाराज की जय सामुदायिक नमस्कार सर्वानी बताए बोलगा जय श्री गुरुदेव की श्री गुरुदेव की बोलो जी श्री गुरुदेव की भारत माता की वंदनी राष्ट्र संत टुकड़ो जी महाराज की सब साधु संतन की जय गुरु I